निर्मिती वासुदेव शाश्वत अभियान वसई. संकल्पना सद्गुरू चरणरज padhye kaka.
Shri Gurudev दत्त. मनोज ठाकूर देसाई यांच्या गरुडेश्वर मुक्कामी त्यांना आलेल्या अनुभवांचं कथन, भाग 3. अजून 22 दिवस बाकी होते. काकांचे केस दाढी वाढलेली होती, कारण काका गरुडेश्वरी आले तेव्हा त्यांनी गुरुजींकडून प्रायश्चित्त विधी करून घेतला होता. त्यामुळे केस दाढी काढणं त्यांनी त्यावेळी केलं होतं. काकांचा रोजचा उपक्रम ठरलेला होता. सकाळी नर्मदा स्नान झालं की आश्रमशाळेत स्थापन केलेल्या स्वामींचं दर्शन करून यज्ञ विभूती धारण करून स्वामी वल्लभानंद सरस्वती महाराजांना दंडवत घालून दत्त मंदिरात, समाधी मंदिरात दर्शनाला जात. दर्शन घेतल्यावर नेहमीच्या खुर्चीत येऊन बसत. दिवसामागून दिवस जात होते. आता फक्त 8 दिवस उरले होते स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीला. मी विचारले, काका, ही पुस्तकं, ग्रंथ, CD, VCD, या स्वामी महाराजांच्या मूर्ती याचं आता काय करायचं? काकांनी शांत उत्तर दिलं, ज्यानं हे करून घेतलंय ना तोच बघेल, आपण जास्त विचार करायचा नाही. इथे आल्यापासून काही कमी पडलंय का? नाही ना? मग सकाळी चहा कॉफी, नाश्ता, परत चहा कॉफी, दुपारी नेहमी काही ना काही गोड पदार्थ, भात भाजी आमटी पोळी कोशिंबीर पापड लोणचं असं सुग्रास भोजन प्रसाद असायचं. एकही दिवस काही कमी पडलं नव्हतं. रोज 50 ते 60 माणसं असायची. 20-22 गुरुजी, आमची कामं करणारी 10, padhye kaka, म्हात्रे काका, सांडू काका. दुपारच्या वेळी जर कोणी दर्शनासाठी आले असतील तर पूजेसाठी आलेले यजमान कोणालाही काका प्रसाद घेतल्याशिवाय सोडायचे नाहीत. खरंच हा उत्सव स्वामी महाराज आणि नर्मदा मैया अप्रतिम साजरा करून घेत होते हे मनोमन पटायला लागले होते. संपायला 8 दिवस राहिले होते. काकांनी सांगितलेलं सगळं पटायचं, पण वाणसामानाचं बिल देण्याचं बाकी होतं. गुरुजींची दक्षिणा, अजून 8 दिवसांची भोजन व्यवस्था, लोकल मंडपवाल्याचे भाडं, रोजच्या मिनरल पाण्याचं बिल. 100व्या पुण्यतिथीला काकांनी 40 दंड यतींना निमंत्रण दिलं होतं. त्यांच्या येण्या जाण्याचा खर्च, ते येतील तेव्हा त्यांना प्रत्येकी 5,000 दक्षिणा देण्याचं ठरवलंय, त्याचं काय?
असे अनेक विचार म्हात्रे आणि मी करत बसायचो. पण काकांना त्याचं काही वाटायचं नाही. त्यांच्याकडे विषय काढला की ते एकच म्हणायचे, ज्यानं हे उभं केलंय तोच सगळं पार पाडेल. अजून 8 दिवस आहेत, तुम्ही बघा काय काय घडेल ते. श्री स्वामी महाराज गरुडेश्वर गावातून जाताना कुणाचंही देणं बाकी ठेवून जाऊ देणार नाहीत याची मला खात्री आहे. उत्सवातले 6 दिवस बाकी होते. सकाळी काशीहून वेदमूर्ती पालंदे गुरुजींचा फोन आला होता. काका, कसा काय चाललाय उत्सव? मला जबाबदारी दिल्याप्रमाणे 6 दंडी यतींना घेऊन मी स्वतः त्यांच्याबरोबर गरुडेश्वरला येतोय. या या गुरुजी, तुमचं स्वागत आहे. मी स्वतः येतो तुम्हा सर्वांना बडोदा स्टेशनवर गरुडेश्वरला आणण्यासाठी, काका म्हणाले. इकडे गुरुजी वर्गात काहीतरी कुजबूज चालली होती. काही कळत नव्हतं काय घडणार आहे ते. गुरुजींची कुजबूज काय चालली होती याचं उत्तर संध्याकाळी आरतीनंतर मिळालं. सगळेजण नेहमीप्रमाणे पटांगणात बसले होते. तिथं काकाही होते. सर्व गुरुजींच्या वतीनं श्री पटवर्धन गुरुजी बोलू लागले. आम्ही सगळे 25 तारखेला निघणार आहोत. तेव्हा आमचा जो हिशेब करायचा असेल तो करावा. ठरल्याप्रमाणे आम्ही दत्तयागाचे सगळी जबाबदारी पार पाडलेली आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमचे ठरलेले यजमान काही आले नाहीत. बाकी रोजच्या रोज तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे कोणता ना कोणता स्वाहाकार गुरुजी करत होते. यावर काका शांतपणे श्री करपे गुरुजींना म्हणाले, ठीक आहे करपे गुरुजी, उद्या दुपारी 4 वाजता या, आपण जे असेल त्याप्रमाणे तुमचा हिशेब पूर्ण करू. दुसऱ्या दिवशी म्हात्रेच्या मदतीनं सकाळी सगळ्या गुरुजींचा हिशेब करून ठेवला होता. म्हात्रेंनी काकांना विचारलं, आता कसं करायचं? काका शांतपणे म्हणाले, सगळं काही ठीक होईल. हिशेबाचं सगळं म्हात्रे बघायचे, त्यामुळे त्यांना प्रश्न पडणं साहजिकच होतं. काकांचा सगळा हिशेब पाहायचे, पण टेन्शन म्हात्र्यांना यायचं. दुपारी करपे गुरुजी, पटवर्धन गुरुजी आले. काकांनी हिशेबाचा कागद करपे गुरुजींना दिला. दोघांनी पाहिला. मग काही बदल करायला सांगितला. काका लगेच तयार झाले. 25 तारखेला निघताना सगळ्या गुरुजींना त्यांच्या दक्षिणेतील प्रत्येकी 3000 रुपये राहिलेल्या रकमेचा 15 जुलैचा चेक काकांनी दिला. हे सगळं घडलं तेव्हा मी नव्हतो, पण हा सगळा प्रकार मला म्हात्रेंनी सांगितला. मला आजही आठवतंय, 24 जूनला काकांनी सांगितल्याप्रमाणे सर्व गुरुजींचा हिशेब पूर्ण केला.
त्यावेळी करपे गुरुजींना सांगितलं, गुरुजी, आपण 150 ते 175 माणसांचं दत्त यागाचं सामान आणलं होतं. त्यातील फक्त 30 ते 35 यागाचं सामान वापरलं गेलं. तेव्हा राहिलेलं सर्व सामान सर्व गुरुजींना शिधा म्हणून द्या. त्यानिमित्तानं सामानाचा कुठेतरी गुरुजी उपयोग करतील. त्याप्रमाणे सर्व सामुग्री गुरुजींच्या हवाली केली. 25 तारखेला सगळे गुरुजी निघून गेले. मी काकांना विचारलं, असं का केलं? सर्व सामान तुम्ही गुरुजींना दिलं? होय मनोज, कारण परत असा योग माझ्या आयुष्यात येणार नाही. नर्मदेचा किनारा, त्यात स्वामी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी, तिथे मला दान धर्म करायला मिळतो हे मी भाग्यच समजतो. <laughs> आपण फक्त व्यवहारात जगतो म्हणून तेवढंच दिसतो. तुझ्या मनात आलं ना की ते सामान दुकानदाराला परत केले तर 50% तरी परत मिळाले असते, होय ना? होय हो padhye kaka, अगदी बरोबर. padhye kaka फक्त हसले. खरं सांगतो, सगळे गुरुजी गेले त्याचे दुःख काकांना झाले होते. श्री करपे गुरुजीसुद्धा गेले हे त्यांना मुळीच आवडलं नाही. कारण गेले 49 दिवस ज्या स्वामींच्या 100व्या पुण्यतिथी उत्सवातला एक भाग म्हणून अनुष्ठान सुरू झालं होतं त्याचे ते साक्षीदार होते. त्यांनी या उत्सवाची जबाबदारी उचलली होती. सुद्धा नर्मदा किनारी, जिथे स्वामी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत. काका त्यांना एकही शब्द बोलले नाहीत. काका मला म्हणाले, मनोज, महाराजांना करपे गुरुजींकडून तेवढीच सेवा हवी होती. नेहमीप्रमाणे काका शांत, जे सगळं घडतं ते ठरलेलं असतं, आपण फक्त प्यादे आहोत मनोज, सगळं काही ठीक होईल. काकांच्या सहनशीलतेला माझा सलाम. गुरुजी निघण्यापूर्वी काकांच्या सौभाग्यवती, मुलगा, सून, नात सगळे गरुडेश्वरी आले होते. स्वामींची पुण्यतिथी 28 तारखेला होती. 26 तारखेपासून अनेक भक्त यायला लागले होते. 27 तारखेला काका सकाळीच गाडी घेऊन बडोद्याला गेले. काशीहून पाळंदे गुरुजी सोबत 6 यती महाराज येणार होते त्यांना आणण्यासाठी. यती आराधनेसाठी निमंत्रित यती महाराज येत होते, पण ते सगळे स्वामींच्या दत्त मंदिरात जात. पण दत्त मंदिर ट्रस्ट त्यांची व्यवस्था त्यांच्या इथे करत, त्यामुळे ते तिथेच राहिले. आमचा कार्यक्रम चालला होता तिथे आलेच नाहीत. एकूण 40 यती महाराजांना काकांनी निमंत्रण दिलं होतं, पण गरुडेश्वरला आले फक्त एकूण 19 यती महाराज. त्यातील 9 यती महाराज दत्त संस्थानाकडे गेले, तर 10 यती padhye काकांच्या घरी राहिले.
आता संपूर्ण गरुडेश्वर यात्रेकरूंनी भरलं होतं. आमच्याकडे वसईहून एक बस आणि भक्तांच्या 7-8 गाड्या आल्या होत्या. मूळचे नरसोबावाडीचे स्वामी महाराजांचे भक्त श्री नाना गोखले गुरुजी, काशीचे श्री पाळंदे अशी अनेक भक्त मंडळी आम्ही ज्या आश्रमशाळेत होतो तिथे आली होती. 27 तारखेच्या संध्याकाळी काकांनी आलेल्या यती महाराजांना घेऊन दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याच्या गजरात गरुडेश्वर गावातून दत्त मंदिर, समाधी मंदिर ते आश्रमशाळा अशी मिरवणूक काढली. त्याच दिवशी मुंबई मंडळाच्या 3 बसेस भक्तांना गरुडेश्वरी घेऊन आले होते. त्यातील अनेक भक्त काकांच्या ओळखीचे होते. आश्रमशाळेत काकांना भेटायला येत होते. काका सगळ्यांना सीडीज, नित्यस्मरण पुस्तक आणि स्वामींची मूर्ती प्रसाद म्हणून देत होते. त्यांच्याबरोबर बोरिवलीचे काकांचे गुरुबंधू श्री अवधूत कुलकर्णी आले होते. ते संध्याकाळी काकांना शोधत होते. काकांची आणि त्यांची भेट झाली. त्यांनी काकांच्या हातात 40,000 रोख ठेवले. म्हणाले, हे घ्या काका, मी तुम्हाला स्वामींच्या मूर्तीसाठी देईन असं म्हणालो होतो. काही कारणास्तव मला जमलं नाही, म्हणून आज देतोय, स्वीकार करा. काका म्हणाले, स्वामींची मूर्ती तयार झाली, त्याचे पूर्ण पैसे देऊनही झाले, मी कसे मूर्तीचे पैसे घेऊ? त्यापेक्षा एक कर, उद्या सकाळी 9 वाजता तुम्ही दोघं या, येताना सोवळं नेसून या. उद्याच्या यती आराधनेत बसणाऱ्या यतींना प्रत्येकी 5,000 दक्षिणा होती. माझ्याकडे फक्त 13,000 जमा होते. त्यामुळे म्हात्रेला सांगितलं होतं 1,000ची 10 पाकिटे भर. नंतर त्यांना सांगून 5,000 त्यांच्या मुक्कामी पाठवणार होतो. पण महाराजांना माझी काळजी म्हणून त्यांनी तुम्हाला इथे पाठवलं आणि तुमच्याच हातानं आता सगळ्यांना दक्षिणा द्या म्हणजे झालं. बघितलंस स्वामी महाराजांचा न्याय? त्यासाठी तुला त्यावेळी पैसे देता आले नाहीत. आज तुझी दक्षिणा स्वामी महाराजांना पोचली बरं का? आज स्वामींची 100वी पुण्यतिथी. आता आश्रमशाळा भक्तांच्या उपस्थितीमुळे गजबजून गेली. सकाळी स्वामींच्या मूर्तीची तसंच वसईच्या उत्सव पादुकांवर काशीच्या पाळंदे गुरुजींनी आणि मूळचे वाडीचे पण सध्या मुंबईमध्ये नोकरीला असलेले नाना गोखले गुरुजी यांच्या समवेत काही भक्त स्वामींची शास्त्रोक्त पूजा विधी करत होते. बरोबर 9:30ला तीर्थपूजा तथा यती आराधनेला श्री पाळंदे गुरुजींनी सुरुवात केली.
समोरासमोर पाच पाच दंड यती आपापले दंड बाजूला ठेवून भोजन करत होते. यती दर्शनाला आलेले ब्राह्मण वेदमंत्र म्हणत होते. भोजन समाप्तीनंतर सर्व यती महाराजांचं पाद्यपूजन झाले. त्यावेळी सर्वांसमोर काकांनी कुलकर्णी दाम्पत्याला यती दक्षिणा देण्यास सांगितले आणि घडला प्रकार काकांनी सगळ्यांना सांगितला तेव्हा सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत केले. यती आराधना कार्यक्रम आटोपला. सर्वांनी यती महाराजांचं दर्शन घेतलं. सगळ्या यती महाराजांनी सर्व भक्तांना आशीर्वाद दिले. त्यानंतर सर्वांनी महाप्रसाद घेतला. सर्व कार्यक्रम आटपायला दुपारचे 3-3:30 झाले होते. सर्व यती महाराजांची संध्याकाळी निघण्याची तयारी झाली होती. बडोद्यापर्यंत सोडायला गाड्या आल्या होत्या. त्याप्रमाणे सगळे यती परतीच्या प्रवासाला लागले. संध्याकाळी महाआरती झाली. रात्री खिचडी, पापड, लोणचं प्रसाद घेऊन सर्व भक्तमंडळी जाण्यास निघाली. आज दिवसभर माझ्याकडली 4 माणसं गरुडेश्वर मंदिरात आलेल्या भक्तांना मूर्ती, सीडीज, नित्यस्मरण पुस्तकं प्रसाद म्हणून वाटत होती. त्यामुळे अनेक भक्त आश्रमशाळेत सुद्धा दर्शनाला येत होती. स्वामी महाराजांचा 100वा पुण्यतिथी महोत्सव अप्रतिम पार पडला. 2 दिवसात अनेकांनी अभियानाला आर्थिक मदत केली होती. त्या प्रत्येकाला म्हात्रेनं पोचपावती दिली होती. उत्सवाच्या रात्रीत जवळपास सगळे भक्त परतीच्या मार्गाला लागले होते. आता आश्रमशाळा पुन्हा रिकामी रिकामी झाली होती. 29 तारखेला दुपारी 12 वाजता काकांनी आणि म्हात्रेनं गरुडेश्वरमधील सगळ्यांची देणी दिली होती. काकू, सूनबाई, मुलगा आणि नात आले होते. तशी गाडीने आनंदकडे निघालो. त्यावेळी काकांचा धाकटा मुलगा गुजरातमध्ये राहत होता. आत्तापर्यंत आश्रमशाळा रिकामी करून सगळ्या सामानाची बांधाबांध झाली होती. टेम्पोत सगळ्या मूर्ती होत्या, तर दुसऱ्या टेम्पोत बाकी राहिलेलं साहित्य होतं. काकांना या उपक्रमात फार नुकसान झालं होतं, पण त्यांच्या चेहऱ्यावर कोणतेच दुःखाचे भाव नव्हते. होता तो फक्त आनंद, फक्त आनंद. ठरल्याप्रमाणे पुण्यतिथी महोत्सव पार पडला. काकांनी माझ्यासकट 10 जणांची गुजरात दर्शनासाठी व्यवस्था केली होती. निघताना तिकीटं काढून दिली होती आणि रोख 30,000 रुपये खर्चाचे दिले होते. आम्ही त्यावेळी द्वारका, बेट द्वारका, सोरटी सोमनाथ असंच गिरनार दर्शन करून 7 तारखेला कोकणात सुखरूप पोचलो.
10 तारखेला काका मला भेटायला लांजाला आले आणि माझा पूर्ण हिशेब केला. माझ्या मानधनात काकांनी काहीही कमी केलं नव्हतं. मी काकांना म्हणालो, इतके कशाला? त्यावर काका म्हणाले, मी तुला शब्द दिला नव्हता, स्वामींनी दिला होता. तो शब्द तेच पुरा करून घेत आहेत. मनोज, खरं सांगू, माणसं दुसऱ्याला फसवत नसतात रे, ते स्वतःलाच फसवत असतात. म्हणून त्यांना भीती वाटत असते. मला नाही भीती वाटत, कारण मी काही करत नाही. जे काही आहे ते maharaj करतायत हे माझ्या मनाला पक्क पटलंय. श्री गुरुदेव दत्त. padhye काकांच्या भक्तीला, त्यांच्या श्रद्धेला, त्यांच्या स्वामी महाराजांच्या असलेल्या विश्वासाला तोड नाही. आत्ताच्या वातावरणात अशीही माणसं असू शकतात हे मला 52 दिवसांच्या उत्सवात उमजलं. यापेक्षा माझ्याकडून जास्त लिहिलं जात नाही. श्री स्वामी समर्थ. राधे राधे. हो, कारण आमचं राधाकृष्ण केटरिंग आहे म्हणून राधे राधे. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.